तर नमस्कार शेतकरी मित्र, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. जी आता काही G T V nine Marathi channel जी काही तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफी करण्याचा निर्णय, जे काही बच्चू कडू काही शेतकरी वर्ग मित्रांनी जी काय लढा दिला आहे त्याच्या यशाबद्दल ही जी काही टी व्ही नाईन न्यूज टाकलेली आहे ती आपण खरे आहे का खोटे आहे? ब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हॅशटॅग देवाभाऊ ज्यांनी जी काही तीस जून ही तारीख दिलेली आहे. आत्ता ज्या काही स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका चालू आहेत, मला तर त्यावर अनुषंगाने वाटतं आहे की त्या निवडणुकासाठी त्यांना थोडा फायदा मिळावा म्हणून त्यांनी शक्यतो हे असं दावलं आहे. कारण की खूप वेळा पोलीस भरती वेळी, महाराष्ट्र आरक्षण वेळी, एक्स वाय झेड वेळी आत्ता शेतकरी शेतकऱ्यांची जी पिकांची जी नुकसान झाले त्याच्यामुळे कर्जमाफी होणे हे होणार. कारण की त्यांचे जी पुढे जी दोन हजार कुंभमेळ्याच्या आधीपर्यंत त्यांनी ह्याच्या आधी पण बोलले नव्हते, पण इलेक्शनच्या आधी जी बोलले होते तेव्हा अजित पवार काय म्हणलं, तुमचं तुम्ही स्वतः स्वतः जाऊन कर्ज भरा. तर मित्रांनो, एप्रिलच्या पहिल्या महिन्यात आठवडा समितीचा अहवाल जे काय ते समिती तयार करणार devendra fadnavis, तुम्ही बातमी जर पाहिली असेल तर ते बोललेत की आम्ही एक I S अधिकाऱ्याच्या हाताखाली एक समिती निर्माण करू व कोण कोण शेतकरी त्यांच्यासाठी एलिजिबल एलिजिबल आहेत व तिथून त्यांनी कोणकोणते मग त्यांच्या शेतकऱ्यावर कर्ज का होतं आहे, तो कर्ज कशामुळे कर्ज त्यांनी पैशाचा यूज कुठे केला, काय केला, याच्यावरची त्यांनी एक समिती बसवणार आहेत. त्या समितीवर devendra fadnavis विचार करून त्याच्यावर तीस जूनच्या आतपर्यंत तुम्हाला एक परिपत्रक जाहीर करून तुमची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. यावर तुमचे काय आहे मत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओला स्वल्पविराम. बोला जय श्रीराम. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये व तुमचे सर्व मित्र शेतकरी मित्रांनो तुमची कर्जमाफी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.